नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. भीमा कृषी प्रदर्शनातील तांदूळ महोत्सवाला उदंड प्रतिसाद. तांदळाचे विविध प्रकार खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. शासनाच्या कृषी विभागाच्या प्रात्यक्षिकांचा शेतकऱ्यांना फायदा. महाराष्ट्राच्या ST बस चालकाला कर्नाटकात काळं फासण्याच्या घटनेचे उमटले तीव्र पडसाद. शिवसेना ठाकरे गटाचं Kolhapur आत आंदोलन. तर महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणाऱ्या सर्व बस फेऱ्या रद्द करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आदेश. शहरालगतच्या 17 गावांचा Kolhapur शहराच्या हद्दवाढीत समावेश करावा, महापालिकेकडून राज्य शासनाला प्रस्ताव सादर. राजकीय इच्छाशक्तीतून हद्दवाढीसाठी ठोस प्रयत्न अपेक्षित. भीमा कृषी प्रदर्शनातील महिला बचत गटांचे स्टॉल्स ठरले खवय्यांसाठी आकर्षण. तर मोफत झुणका भाकरीमुळे शेतकरी आणि नागरिक तृप्त. आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील अनुदानाची रक्कम 2.5 लाख रुपये करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही.